ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्यविवेचन भाग 11. ओव्या आहेत 145 ते 151 आणि गीतेचे श्लोक आहेत 23, 24 आणि 25. आत्मतत्व व देह यांचे एकत्रीकरण करून देहाचे धर्म आत्म्यावर आरोपित करून मनुष्य दुःखी होतो असं मागच्या भागात आपण पाहिलं. आता श्रीकृष्ण आत्म्याचे अविनाशित्व कसे आहे ते स्पष्ट करत आहेत. श्लोक 23. नैनम छिंदंति शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्ययन्त्यापो न शोषयति मारुतः. या आत्म्याला शस्त्रे तोडीत नाहीत, अग्नी जाळीत नाही, पाणी भिजवीत नाही आणि वारा सुकवीत नाही. श्लोक 24 व 25. अछेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातनः अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. या आत्म्याचा छेद अथवा दाह होणे अशक्य असून हा आर्द्र होणे किंवा शुष्क होऊन जाणेही अशक्यच आहे. हा नित्य, सर्वव्यापी, स्थिर, अचल व सनातन आहे. हा आत्मा अव्यक्त, अचिंत्य, अविकृत असल्याचे म्हटले आहे. म्हणून या प्रकारे सकलात्मक जाणल्यावर तुला शोक करणे योग्य नाही.
हा अनादि नित्यसिद्धू निरुपाधी विशुद्धू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया.
हा आत्मा अनादी, नित्यसिद्ध म्हणजे शाश्वत असणारा, उपाधिरहित व अत्यंत शुद्ध असा आहे. म्हणून याचा शस्त्रादिकांच्या योगाने घात होत नाही.
हा प्रलयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे एथ महाशोषू न प्रभवे मारुताचा.
हा आत्मा प्रलयकालच्या पाण्यानेही बुडत नाही. हा अग्नीने जळणे संभवत नाही. येथे वायूच्या महाशोषण शक्तीचा प्रभाव चालत नाही.
हा तर्काची ये दिठी गोचर नोहे किरीटी ध्यान याची ये भेटी उत्कंठावा आहे.
हा आत्मा अर्जुना तर्काच्या दृष्टीला दिसणारा नाही. ध्यान तर याच्या भेटीसाठी उत्कंठित झालेले असते.
हा सदा दुर्लभू मना आपू नोहे साधना निस्सीमोहा अर्जुना पुरुषोत्तम.
हा मनाला नेहमी दुर्लभ आहे व साधनाला प्राप्त न होणारा आहे. अर्जुना, हा पुरुषोत्तम परमात्मा अनंत आहे.
हा गुणत्रया रहितु व्यक्तीसी अतीतु अनादि अविकृतु सर्वरूप.
हा सत्वादी तीन गुणांनी रहित, आकाराच्या पलीकडचा, अनादी, विकार न पावणारा व सर्वव्यापी आहे.
अर्जुना, हा नित्यू अचळू हा शाश्वतू सर्वत्र सदोदितू परिपूर्णु हा.
अर्जुना, हा आत्मा नित्य, स्थिर, शाश्वत असा असून सर्व ठिकाणी नेहमी भरलेला असा आहे.
अर्जुना, ऐसा जाणावा हा सकळात्मकू देखावा, मग सहजे शोकू आघवा हरेल तुझा.
अर्जुना, असा हा आहे हे लक्षात घे, हा सर्वव्यापी आहे हे ओळख, मग तुझा सगळा हा शोक सहजच नाहीसा होईल. श्रीकृष्ण आत्म्याचे अविनाशित्व कसे आहे ते गीतेत स्पष्ट करत आहेत. शरीराचा नाश शस्त्र, अग्नी, वायू, पाणी अशा अनेक प्रकारे करता येऊ शकतो, पण आत्म्याचा विनाश कोणत्याही प्रकारे करता येत नाही. असे आत्मा व देह यांच्या स्वरूपाचे व संबंधांचे विवेचन भगवंतांनी केलेले आहे. आत्मा कसा आहे? भगवंत सांगतात की आत्मा नित्य, सर्वगत, स्थिर, अचल, सनातन, अव्यक्त, अचिंत्य, अविकारी असा आहे. हा सर्व भाव ज्ञानदेवांच्या विवेचनातून व्यक्त झालेला आहे. या आत्म्याचा शस्त्राधिकाने, प्रलयकालच्या पाण्याने, अग्नीने, वाऱ्याने नाश करता येत नाही. हा तर्कानेही जाणून घेता येत नाही. तो गुणातीत, निराकार, अविकारी, सर्वव्यापी, नित्य आणि अचळ आहे. हे श्लोकातील पदांचे त्यांनी केलेले स्पष्टीकरण झालं. पण त्या व्यतिरिक्त ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे की ध्यान सुद्धा याच्या भेटीला उत्कंठित झालेलं असतं. ध्यानाने साधनाने आत्मस्वरूप जाणून घेण्याचा साधक प्रयत्न करत असतो, पण तरीही तो मनाला जाणून घेता येत नाही व साधनाला अप्राप्य आहे. ज्ञानदेवांच्या भगवंतांनी सांगितलं आहे की शरीराचा लोप झाला तरी प्राण्याच्या मूळ स्वरूपाचा नाश होत नाही, म्हणून तू स्वरूपाच्या ठिकाणी नाशाच्या भ्रांतीचा आरोप करू नकोस. आत्मस्वरूप नित्य असून त्यावर भासणारी नामरूपे ही असत्य आहेत, ती विनाशी आहेत. आत्मा व देह हे दोन्ही वेगवेगळे असताना सुद्धा दोन्ही एकमेकांचे धर्म एकमेकावर आरोपित करतात व लोकव्यवहार चालू होतो असं मागच्या भागात आपण पाहिलं. आत्मा आपले स्वरूप विसरतो व अज्ञानाने देह म्हणजेच मी असं मानू लागतो. या अज्ञानाच्या आवरण आणि विक्षेप या दोन शक्ती वेदांतानं मानलेल्या आहेत. आवरण म्हणजे झाकणे. मेघाने सूर्याला आच्छादित करावं त्याप्रमाणे अज्ञान आत्म्याला झाकून टाकतं. ही अज्ञानाची आवरण शक्ती झाली. आणि ते आत्म्याला नुसतेच झाकत नाही तर त्यावर दुसराच आभास दाखवतं. ही अज्ञानाची झाली विक्षेप शक्ती. अंधुक प्रकाशात दोरीवर जेव्हा साप दिसतो त्यावेळी अज्ञान दोरी आहे या ज्ञानावर पांघरून घालतं आणि त्या ठिकाणी सापाचा आभास निर्माण करतं. या निराळ्या वस्तूचा आभास नाहीसा झाल्याशिवाय मूळ वस्तूचं ज्ञान होणार नाही. मग एखादा जाणकार दोरीच्या जवळ नेऊन पूर्ण प्रकाशात त्या दोरीचे ज्ञान करून देतो, तेव्हा त्यावर भासणाऱ्या सापाचा आभास नाहीसा होतो. त्याप्रमाणे गुरु शिष्याला आत्मस्वरूपाच्या मार्गात अग्रेसर करतो. श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला त्याचे आत्मरूप त्याला जाणवून देत आहेत आणि जे आत्मरूप आहे ते ब्रह्मरूपापेक्षा वेगळं नाही. सकळात्मक ब्रह्म जाणलं की अर्जुनाची भ्रांती नाहीशी होणार आहे. गीतेप्रमाणे जरी आत्म्याच्या अविनाशित्वाचे वर्णन ज्ञानदेवाने केले असले तरी आपू नोहे साधना, साधनांनी प्राप्त होणारा नाही असं म्हटलेलं आहे. यावरून प्रश्न असा उद्भवतो की आत्मा जर मनाला दुर्लभ, साधनाला अप्राप्य आहे तर साधनेचा खटाटोप तरी कशासाठी करायचा? ज्ञानदेवांच्या सांगण्याचा भावार्थ असा आहे की मन हे स्थूल गोष्टी जाणून घेतं आणि आत्मा हा सूक्ष्म आहे. तो स्थूल मनाला जाणून घेता येणार नाही. त्याला जाणून घेण्यासाठी मन सुद्धा सूक्ष्म केलं पाहिजे. हा सदा दुर्लभू मना आपू नोहे साधना, म्हणजे हा मनाला म्हणजे स्थूल मनाला नेहमी दुर्लभ आहे आणि साधनाला प्राप्त न होणारा आहे. या ओवीवर केनोपनिषदाची छाप दिसून येते. केनोपनिषदात म्हटलेलं आहे, न तत्र चक्षुर्गच्छति न वाग्गच्छति नो मनः न विद्मो न विजानीमो यथा एतत् अनुशिष्यात. ब्रह्माप्रत चक्षु जाऊ शकत नाही, वाचा जाऊ शकत नाही, मन जाऊ शकत नाही, म्हणून आम्हाला ते ब्रह्म जाणता येत नाही. शिष्याला ते समजावून देता येईल अशा रीतीने ते आम्हाला समजलेलं नाही. हा तर्काची दिठी गोचर नोहे किरीटी. ब्रह्म किंवा आत्मा स्थूल इंद्रियांना गोचर नसल्यामुळं तर्काच्या दृष्टीला दिसत नाही. कारण तर्काने म्हणजेच अनुमानाने ज्ञान करून घेण्याकरता सुद्धा आधी त्याचा हेतू प्रत्यक्ष प्रमाणाने जाणलेला असला पाहिजे. स्वयंपाकघरामध्ये धूर असतो, तिथे अग्नी असतो, हा हेतू म्हणजे धूर हा हेतू प्रत्यक्ष प्रमाणाने जाणलेला असतो. त्यामुळे पर्वतावर धूर पाहिला की तेथे अनुमानाने म्हणजेच तर्काने अग्नी असल्याचं अचूक ज्ञान मनुष्याला प्राप्त होतं. पण आत्मा इंद्रिय गोचर नसल्यामुळे तो तर्काने जाणता येत नाही. त्यामुळे ध्यान याच्या भेटीला उत्कंठित झालेले असते. हा मनाला दुर्लभ आहे. आपू नोहे साधना म्हणजे साधनाला प्राप्त होणारा नाही, म्हणजे साधनाला प्राप्त न होणारा आहे. असे ज्ञानेश्वर का म्हणत असावे? तर मनुष्य साधन करतो ते ब्रह्म आपल्यापेक्षा भिन्न आहे असं समजून. जोपर्यंत ही भेदभावना आहे तोपर्यंत ते ब्रह्म साधनाने जाणण्यास कठीण आहे, कारण ती द्वैत भावाने जाण्याची गोष्टच नाही. या सर्व विवेचनात आत्मा व देह यांचे संबंध कशा स्वरूपाचे आहेत ते सांगितलेले आहे. शरीर नाशिवंत असून आत्मा हा अविनाशी आहे. अर्थातच शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही, पण आत्मा मात्र शरीर जीर्ण किंवा निरुपयोगी झाल्यावर अथवा ज्या हेतूने ते धारण केले होते तो हेतू सफल झाल्यावर ते शरीर टाकून देतो आणि दुसरं धारण करतो. आत्मज्ञानी मनुष्य आत्म्याला अकर्ता मानतो. तेव्हा भीष्म द्रोणादिकांच्या वधाचे कर्तेपण अर्जुनांना आपल्याकडे घेऊ नये, कारण आपण मारणार आणि ते मरणार ही समजूतच मुळात खोटी आहे. तेव्हा आत्म्याचं अलिप्तत्व जाणून घ्यायला हवं. आता यापुढील विवेचन आपण पुढच्या भागात पाहू.